B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. केंद्र सरकारनं नवं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आखलंय. दोन हजार वीस पासून देशात त्याची अंमलबजावणी सुरू झाली, पण तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं महाराष्ट्रात या धोरणाची अंमलबजावणी केली नाही. आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात महायुतीचं सरकार सत्तेवर आलंय. त्यामुळं नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी पक्ष नेतृत्वानं आपल्याला पुन्हा एकदा उच्च तंत्रशिक्षण मंत्रीपदाची जबाबदारी दिली आहे, अशी माहिती नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. राज्यातील विधानसभा निवडणुका आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची रचना यामुळे तब्बल दोन महिन्यांनी नामदार चंद्रकांतदादा पाटील आज Kolhapur आत आले. Kolhapur रेल्वे स्थानकावर भाजप कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषी स्वागत केलं. त्यानंतर नामदार पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. केंद्र सरकारनं दोन हजार वीस पासून नवं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण बनवलं आहे. महाराष्ट्रात नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यासाठी पक्ष नेतृत्वानं उच्च तंत्र शिक्षण मंत्री पदाची जबाबदारी दुसऱ्यांदा दिली आहे, अशी माहिती नामदार पाटील यांनी दिली.
नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये आम्ही देशामध्ये दुसरे आलो. पहिलं तामिळनाडू आहे, दुसरं महाराष्ट्र आहे. काही विषयात तर आम्हीच फर्स्ट आहोत. आता हे अजून पुढे चालवायचं आहे. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी पूर्ण झाली नाही, म्हणून पुन्हा एकदा दिल्लीची अशी सूचना आली की एकाच माणसाकडे सलग खातं राहिलं तर त्यातल्या खूप गोष्टी करता येतील. त्यामुळे पुन्हा माझ्याकडे खातं आलं आहे. नवीन शैक्षणिक धोरणामधल्या ज्या शंका आहेत त्यासाठी एक पूर्ण दिवस आमचा सगळा संबंधित वर्ग ऑनलाईन अवेलेबल राहणार आहे. काय विचारायचं ते विचारा, स्पष्टता करून घ्या, पण अंमलबजावणी करा.
उच्च तंत्र शिक्षण क्षेत्रात नवनवीन उपक्रम राबवले जात आहेत. विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती वाढण्यासाठी एक ते पंधरा जानेवारी या कालावधीत आणखी एक वेगळा उपक्रम राबवला जाणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र वाचत आहे हा उपक्रम हाती घेण्यात येईल, अशी माहिती नामदार पाटील यांनी दिली. प्राध्यापकांनी कोणत्याही भाषेत शिकवलं तरी विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीच्या भाषेत शिक्षणाचं आकलन होण्याचं एक वेगळं सॉफ्टवेअर विकसित करण्यात येत आहे, अशीही माहिती नामदार पाटील यांनी दिली.
टेक्निक इंजिनिअरिंगची पुस्तकं आम्ही मराठीत केली, आता बाकीची सगळी पुस्तकं मराठीत करायची आहेत. एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आहे, ते इंट्रोड्यूस करायचे की ज्यात प्राध्यापकांनी कुठल्याही भाषेत शिकवावं, मुलाला आपल्या मातृभाषेत ऐकायला मिळेल. हे खूप गोष्टी आहेत.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा क्रियाशील कार्यकर्ता ते राज्यातील मंत्री अशा अनेक जबाबदाऱ्या पक्षानं दिल्या. त्या पार पाडत असताना Kolhapur कडं कधीही दुर्लक्ष होणार नाही, Kolhapur शी जोडलेली नाळ कायम राहील, अशी ग्वाही नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली.
Kolhapur शी नाळ कधी तुटली नाही, सुटली नाही आणि ती कधीही तुटणार नाही, सुटणार नाही. आणि त्यामुळे एकन एक कार्यकर्त्याशी व्यक्तिगत संबंध, त्याच्या व्यक्तिगत अडीअडचणीमध्ये सहभागी होणं, यामुळे आज स्टेशनवर आलेली आलेला कार्यकर्ता वर्ग, नेता वर्ग जो आहे तो असा स्वाभाविकपणे आला आहे.
दरम्यान बीडच्या प्रकरणात आमदार सुरेश धस यांनी घेतलेली भूमिका लोकप्रतिनिधी म्हणून योग्यच आहे, पण त्याचवेळी कोणत्याही महिलेचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्याची सूचना आपण आमदार सुरेश धस यांना करणार आहे. नामदार धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी होत असली तरी त्यासंबंधीचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील. तसंच बीड प्रकरणात कोणाचीही गय केली जाणार नाही असंही फडणवीस यांनी यापूर्वीच जाहीर केले. तशी कृतीसुद्धा गृह मंत्रालयाकडून सुरू आहे असं नामदार चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न महायुतीचे तिन्ही नेते एकत्र बसून घेतील असंही नामदार चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. यावेळी आमदार राहुल आवाडे, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे, नाथाजी पाटील, राजवर्धन नाईक निंबाळकर, अशोक देसाई, स्वाती आरेकर, सुषमा माजगावकर, निर्मला कुंभार यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.